हे आकाशाचा तारका, शिर्डीच्या द्वारका, साईबाबा सारखा देव नाही. या बाबा सारखा देव नाही, या साई सारखा देव नाही. आकाशाचा तारका, शिर्डीच्या द्वारका, साईबाबा सारखा देव नाही. जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार. साई बाबांचा जय जयकार, जय जयकार. सद्गुरुरायांचा. ए अलीकडने मला पलीकडने साईनाथा.
अलीकडे मला पलीकडे गोदा माता.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मंडळी, मी Ritesh More, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आपण चालू आपल्या गावात. आपल्या गावात आज Fancy Dressचा कार्यक्रम ठेवला आहे. सो मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
हे बघा, ही देवी बनलंय एक नंबर. आणि इकडे ही छावा बनलंय खतरनाक. साऊथ इंडियन लुक केला हिने. ओ बेला चाव बेला चाव.
मेलो. पैसे उडव, पैसे उडव, पैसे.
पावला कोण आहे रे? नाच. आई भवानीचा लुक केलाय खतरनाक यार. बॅकग्राऊंडला पण बघा तुम्ही, छावा. भरत मिनल ब्लॉग. यानी बघा सगळी झाडांची पानं काढली. हे ढगाला लागली कल. रखुमाई म्हणजे रुक्मिणीचं लुक केलंय आणि त्याचे पार्टनर पण बघू शकता, दर्याचा राजा. साफसफाईवाला आलाय.
श्रावण बाल ब्रश करतोय.
हा ना, घेऊन ये घेऊन ये. विठ्ठलाचा लुक केलाय. मगाशीच रखुमाई आलते आणि आता विठू माऊली सुद्धा आलाय. एकाच फ्रेम मध्ये विठू माऊली आणि रुक्मिणी. आईला यो बघा झिंगाला हुकू. गरबा दाखवतोय मी तुम्हाला तर पूर्ण गर्दी बघा फक्त. अघोरी बाबा आले तर नाग.
मुन्निया तुम्ही बघू शकता भूलभुलैयामध्ये राजपाल यादवनी जो कॅरेक्टर केलता. अघोरी बाबांचा डान्स बघा, डान्स. यो बघा कुठे चढलाय बघा.
रीस्टार्ट. ती कुठं आहे? आईला तिसरी रीस्टार्ट निघाली. बाजूला हो. सुटला बे, सुटला बे. माऊ
पूर्णपणे भरलाय आणि माहोल एकदम भारी झालाय. नील
आज बर्थडे आहे, हॅपी बर्थडे. काय आणलास?
हे बघा तुम्ही, नवरा बायको सर्व सोबत नसतात.
भारत पाटील, किसन ठाकूर, रमाकांत म्हात्रे, दिगंबर ठाकूर, अजय ठाकूर, संग्राम पाटील, दीपा म्हात्रे, यश ठाकूर, रमेश पाटील मान्य, विलास पाटील आणि कैलासवासी रमाकांत पाटील यांच्यातर्फे तसेच रमेश आत्ताचा प्रसार वाटला जाणार. दोन सिंबा.
मंडळी, आता आपण चाललोय घरी आणि व्लॉग मी इथंच एंड करतो. जर व्लॉग आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.